Hi friends, welcome back to Trendy Fashionista. स्त्रियांचा सर्वात आवडीचा विषय म्हणजे दागिने. सध्या दागिन्यांमध्ये भरपूर नवनवीन प्रकार पाहायला मिळतात, कारण प्रत्येकीलाच दागिन्यांमध्ये नेहमीपेक्षा युनिक आणि आकर्षक दागिने हवे असतात. या दागिन्यांमध्ये सौभाग्यवती स्त्रियांचा महत्त्वाचा दागिना म्हणजे मंगळसूत्र. अनेकींना नेहमीच वेगवेगळ्या पॅटर्नचे मंगळसूत्र घालण्याची आवड असते, त्यामुळे आता आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये बरेच नवनवीन पॅटर्न बघायला मिळतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आकर्षक गजरा मोती मंगळसूत्राची काही लेटेस्ट डिझाईन्स पाहूया. सध्या असे गजरा मोती मंगळसूत्र घालण्याची खूपच फॅशन आहे. हे मंगळसूत्र दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक दिसते. यात काळे मणी आणि सोनेरी मण्यांसोबत बारीक आकाराच्या मोत्यांचा वापर केला जातो. बारीक मोत्यांची गुंफण या मंगळसूत्रामध्ये पाहायला मिळते. साडीवर, ड्रेसवर किंवा वेस्टर्न आउटफिटवर ही गजरा मोती मंगळसूत्र घालता येते. हे मंगळसूत्र परंपरा आणि आधुनिकता यांचे मिश्रण आहे. वेगवेगळ्या पेंडंट डिझाईनमध्ये आणि पॅटर्नमध्ये या मंगळसूत्राच्या आकर्षक डिझाईन्स पाहायला मिळतात. अँटिक, गोल्ड फिनिश, टेम्पल फिनिशमध्ये या मंगळसूत्राचे पॅटर्न्स अवेलेबल आहेत. जर तुम्हाला नाजूक मंगळसूत्र घालायला आवडत असेल तर यामध्ये हा फॅन्सी एलिगेंट चेन लोटस पॅटर्नचे गजरा मोती मंगळसूत्र खूप ट्रेंडमध्ये आहेत. हे मंगळसूत्र गळ्याबरोबर खूप स्मार्ट आणि ट्रेंडी वाटतात. शॉर्ट गजरा मोती मंगळसूत्राचा आणखीन एक स्टायलिश पॅटर्न पहा. असे पोवळे मणी पॅटर्नचे गजरा मोती मंगळसूत्र तुम्ही मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी ट्राय करू शकता. ड्रेसवर खूपच सुंदर दिसते. तसेच साडीवर हेवी पेंडंटचे असे मंगळसूत्र खूप अट्रॅक्टिव्ह व सुंदर दिसतात. चंद्रकोर पेंडंट, लोटस पेंडंट, मोरपंख पेंडंटला सुंदर मोत्यांची गुंफण पाहायला मिळते. या मंगळसूत्रासोबत मॅचिंग इयरिंग्सही मिळतात, जे मंगळसूत्राला अगदी परफेक्ट मॅच होतात. फ्लोरल कुंदन पॅटर्नची ही डिझाईन देखील यामध्ये खूप ट्रेंड करत आहे. कुंदन आणि मोती यांच्या कॉम्बिनेशनमध्ये ही डिझाईन खूप आकर्षक आणि स्टायलिश वाटते. पार्टीवेअर साड्यांवर घालण्यासाठी तुम्ही असे मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.